नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की कोर्टाची सुनावणी चालू असते, त्यावेळेस जानकी जज साहेबला बोलते की जज साहेब, ह्या ऐश्वर्याने माझ्या आईला आणि नानाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे, तरीसुद्धा ऐश्वर्या निर्दोष ठरते असं का? ऐश्वर्यासारख्या मुली कायद्याचा गैरवापर करतात, त्यामुळे ज्या बायकांवर खरा अन्याय झालाय त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि जज साहेब, माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा ऐश्वर्या अतिशय घाबरलेली असते आणि जानकी जज साहेबला बोलते की मला थोडा वेळ मिळाला की मी आमचं सत्य तुमच्यासमोर मांडू शकते आणि पुराव्यानुसार जर ऐश्वर्या ही केस जिंकली तर सामान्य माणसांचा न्यायावरील विश्वास उडेल. जज साहेब, तुम्हीच असं होऊन देणार नाही याची पूर्णपणे खात्री आहे मला. तेव्हा जज साहेब विचारामध्ये पडते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जानकीचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास खरा ठरेल का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.